विरोधात बातमी दिल्याच्या रागातून मुरगुडमधील पत्रकार प्रकाश तिराळे यांना माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मारहाण केली होती. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. नायब तहसीलदार संजय पुजारी यांना निवेदन देऊन जमादार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मुरगुड इथले पत्रकार प्रकाश तिराळे यांनी छापलेल्या बातमीचा राग मनात धरून मुरगुडचे माजी नगराध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज हातकणंगले महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं निषेध करण्यात आला. जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून नायब तहसीलदार संजय पुजारी यांना निवेदन देण्यात आलं. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांची कृती ही लोकशाहीला घातक असून तिराळे यांना मारहाण करणारे राजेखान जमादार, आसिफ खान जमादार आणि संदीप सणगर यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी, पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील विविध दैनिकांचे पत्रकार उपस्थित होते. दरम्यान या पत्रकारांच्या आंदोलनाला अल्लमप्रभू योगपीठाचे पीठाधीश बसवकुमार स्वामी यांनी पाठिंबा व्यक्त केलाय.